हाय हॅलो नमस्कार आणि welcome Aathvanitla Kokanमध्ये मित्रांनो तुमचं पुन्हा एकदा स्वागत. जाताव टाकीच्या आंब्याकडे, म्हणजे त्या दिवशी आपण जे फणस काढले त्याच्यावर फणस काढू. एकोणतीस जून तारीख द्या आणि त्या दिवशी जे फणस एक दहा एक आणलेले होते ते दररोज एक दोन एक दोन खाऊन खाऊन संपले. धोंडू नाकाक जीभ लावतो नको म्हणून, पण त्याच्यातले निम्मे फणस धोंडून पण खाले आणि ते खाल्याच्या नंतर आता संपले जेव्हा तेव्हा पुन्हा फणस खाऊसारखे वाटायला लागले. म्हणून आम्ही सकाळीच धोंडू, मी आणि चैतन वरती रस्त्यावर टेम्पो लावलो हा आणि फणस काढून निघाला. दोन तीन दिवस पाऊस जरा कमी आहे, रात्री लागलो पण दोन तीन दिवस कमी आहे, त्यामुळे बुळबुळीत जरा कमी झाला असतात असा वाटतं. त्या दिवशी इलाव त्याच्यानंतर साधारण एक आठ दिवसच झाले आहेत, पण सगळीकडे बघितलं असतं गच्च झाला आणि त्या तोडत तोडत चैतन पुढे चालता. सगळे रस्ते असे भुयारी मार्ग करून ठेवलेले आहेत, पायाखाली काही दिसत नाही. सगळे वेली अशी वाढली होत आणि सगळीकडे बघितलात ते हिरव्यागार दिसतात. इकडे नितीनची कलंबा होत, खत वगैरे घालून झाला. इकडनं मी शॉर्टकटने जाते, चैतन्य म्हणजे लॉंग कटने फांदी खालना वाकान जाऊचा लागता आणि ह्यो चैतन करता तो रस्तो आणि ह्या वाटेन खाली जायचा. वाट साधारण खोलगट भाग दिसता म्हणून वाट ही समजता, नाही तर बघितलं तर सगळा जंगल झाला, ह्याच्यात वाट खायची आणि काय खायचं ह्या कायच समजत नाही. ही बघा भारंगीची भाजी लोक मागतात आपल्याकडे, नेऊन नेऊन भरपूर वेळा दिली, आता कंटाळा होईल माका पण काढूचो. चैतन कोयती हळू फिरव. चैतनचं काम म्हणजे इंग्लिश. चैतनचं काम फक्त माका पसंत पडता, बाकी लोक तेका चैतनाक सांगतात तू कसं काम करतं, पिटाळून लावतं. होय ना चैतन? हा आपल्या कलंबातीला अजून देखील जे रतांबे पडलेले ते कुसतत. हो हो पुढे चालला. ह्यो आमचो फणस. जंगल एवढा वाढला पावसाळ्यात सागवानाची पाना वगैरे अशी हिरवीगार झाली की फणस खायतो दिसत पण नाही. आधी फणस हत काय नाही हत ह्या बघणं महत्वाचं, काही दिसत तर नाहीत. एक दिसलो, एक दोन तर दिसले.
फणस बहुतेक पडांग गेले. पडांग गेले काय कोणी नेलाय काय माहीत. पडांग हो पडांग गेले. हे बघा असे फणस पडांग गेले. आणि एक दोन चार फणस होत. ह्यो पडांग गेलो इकडे, ह्यो इकडे या, ह्यो इकडे एक पडलो. आणि वरती बघितलात तर समोर ह्यो एक, ह्यो एक कुजलो दोन. आणि इकडे लांब लांब फणस ते राहुले आहेत. चला काढूया. चैतन हाय गेलो हा. आणि हे फणस आपल्या काढूचे आहेत, जेवढे भेटतील तेवढे जवळपासचे काढणार. खायचे असं काय नाही, लागलो नाही सरळ वर जाऊन दे अजून. हं, तेवढंच घट, काय नाही बस. फणस तोडतो आधी, डायरेक्ट टाकू नको, पिळवळ ठेव नाही तर आडवं करणी सोड. आणि हे तर ह्यो इलो फणस असं पकडायचो आणि फाशातनं काढायचो. ए जास्त लांब नेऊ नको. असं फणस काढायचं आणि पुन्हा द्यायची. हा घे. हां हां दुसरो फणस इलो, सॉरी तिसरो. थंयच काढून घे, रशी कमी आहे. हां चेतन आता काढलंस तसंच काढ. पूर्वी फणस ढोरा खायची, आता ढोरा पण तेवढी येत नाही. इली तर जातात खाऊन. इकडे थोडंसं खाले नाही. बघितलं तर इकडे फणसाचं सगळं चिखल झालं, इकडे घोटी वगैरे पडली होत. इकडे ढोरांनी खाऊन फणस टाकले नाही. तिकडे समोर एक चांगलो फणस पडलो. हा पिकवा काय बघूया, बहुतेक कोणतरी फणस काढून नेले. पिकवा जाताना नेऊ गावात आपल्या. पिको फणस जो असता त्याचा आवाज असो असो डबडबल्यासारखो येता, जसा काय पोट फुगलेला असता तेव्हा पोट वाजवल्यावर वास येतात, आवाज येतात तसो. आणि हे इकडे आपण फणस घसरवतो.
हां, झोको मार, घे झोको. बहुतेक ह्या वर्षीचे हे शेवटचे फणस आहेत. ह्याच्यानंतर आपण काय फणस काढणार नाही, म्हणजे काढले असते पण ह्या फणसावर तर भेटणार नाही. परंतु आजपर्यंत असा हा की चतुर्थीच्या पंधरा दिवस आधी, वीस दिवस आधीपर्यंत आपल्या खै ना खै फणस भेटतच असतं, कारण आपण काम जा करताव तर जंगलातच असता आणि खै नाही खै फणसावर एखाद दुसरं चुका नसलेलो आपण काढताव शेवटचं फणस शेवटचं फणस असं करून करून. तर बहुतेक बारीक सारीक होते ते सगळे काढतात. आता फक्त या ठिकाणी तीन फणस रवले, तो एक बारीक फांदी आहे का तो आपण काढणार नाही आणि जे मोठे दोन फणस आहेत ते काढणार आहोत. एक आपल्या खाली फ्रीमध्ये पिकलेलो भेटलो, त्यामुळे टेन्शन नाही. गेल्या गेल्या आज तर घरी खाऊक भेटतले. तर अशा प्रकारे त्या ठिकाणी जे बहुतेक फणस जे होते ते आपण काढले आहेत. इकडे धोंडू शेठ बघता. धोंडू हेका झोलवणे म्हणजे काय म्हणतात सांग बघूया, काय म्हणतात सांग? आळस, आळस खाली खाली येवचो आळस. एका जागेवर फणस सगळे घेतले आणि त्याका हलू सांगान सांगान. अशा प्रकारे आपले बहुतेक सगळे फणस काढून झाले. किती किती झाले ते मोजूया चला. एक छोटंसं फणस खालच्या बाजूक रवलो हा, तो चेतन काढता आणि कॅच टाकीत आता माझ्याकडे. मुळात एक चांगलो फणस पिकाम पडलेलो तो असो चानियनी वगैरे खाऊन टाकले नाही. आणि त्याच्यात किरमा बघितलात तर ही बघा किती किरमा आहेत. ही किरमाच आणि मच्छर हैराण करतात, त्यासाठी घराच्या बाजूक फणस जुने जे होते बरके कापे ते लोकांनी झपाझप तोडून टाकले नाही. तर आपण दहा फणस नेवच्या हिशोबात इल्ला आणि बरोबर दहा फणस झाले देखील पिकलेलो धरून. आणि आपण घमेला आणली होती तिघांका तीन. इकडे चैतन उतारलो. चला, चैतनाक झाडात चढाक शिकवल्याचो एक फायदो झालो की चैतन चढाक लागल्यावर हे फणसा बिनसांवर बारीक सारीक झाडांवर माका चढाचा लागत नाही. आता फणसार पूर्ण फणस काढले नाही आहेत. इकडे हे दोन हत, तिकडे दोन हत, तीन, तो एक चार, एक पाच सहा फणस अजून देखील हत. अशा प्रकारे आपण फणस लावले आहेत, मोठे मोठे तीन ह्याच्यात, तीन ह्याच्यात आणि बारके बारके चार एकर. मी चला फणस घेऊन. इकडे पुढे दोन गाडी होत.
जंगल हा इकडची शेती वगैरे बंद झाल्यामुळे इकडे कोण आता सहसा येत नाही आणि येणं जाणं तेवढा होत नाही. येणं जाणं तेवढा होत नसल्यामुळे वाटे एवढे बेने नाही आहेत, हे असे अडकत अडकत जातात. नाही तर हे सगळे फणस आमच्या तिघापैकी कोणी एकट्यान पण नेल्या नसते. धोंडू, तू भाजी एक फणस आणूक गेलं ना कल?
हो.
खय बरको फणस बघतो ना भाजी एक.
बघलं नाही होतो बाई मी असं.
कसो काय
काढले नाही कोणी.
एकव नाही भेटलो, मग काय केलं?
शे. तिला तसं
आणि त्या दिवशीच्या फणसाचं काय केलं?
ह्याच्या
संध्याकाळी कधी आणलंस तो?
भाजी केलं.
घरी कोणी काढलं वनगेन की तू
मी काढले ते.
रात्री खालास? माझ काय टाकलं?
गोळंबा टाकलंय. गोळंबो
हां,
ढवळलं धरून.
गोलंबो टाकून खीर केलं.
हो, त्या बारीक बारीक माणूस खा तसं केलं एकदम बारीक.
भारी आहे तुझी रेसिपी. तर कोकणात भाजी करतात ती गोलंबो टाकून देखील करतात वारा दिवशी, आणि ती भाजी मस्त लागतात. परवा दिवशी आमच्या धोंडून केल्ल्यान, एवढी पातळ केल्ल्यान म्हणजे जास्त शिजवल्यान की बारक्या पोरग्या पण खायत. होय ना धोंडू?
हा.
मग आमका नाही ती दिलं. अरे आमका नाही ती दिलं.
हा. तुम्ही आमच्या बाबतीत खाणार हा.
हां, सॉरी सॉरी. फायनली फणस घेऊन इला हो, गाडीत ठेवला. आणि हैराण होऊक यासाठी झाला की वाट सरळ नाही म्हणून. ओझा काय एवढा वाटत नाही, कारण इथनं आम्ही पन्नास किलोचा पोता पण काही बागेत आगत नेत आहोत. पण हे सगळे हैराण झाले आहेत घामाघूम. मित्रांनो, अशा प्रकारे आपण चाललो, तिघे पण हैराण झाला. तर असे फणस शेवटचे जे काढूचे असतात, जरा पावसाची उसंत भेटली, जरा ऊन पडला आणि झाडावरची शेवाळ जी आहे ती सुकली अशी वाटली की असे फणस काढूक भेटतात. तर आजचे आपण फणस काढला. व्हिडिओ कसा वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata, bye bye.